डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे उपोषण आणि प्रति उपोषण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. उपोषण हा खरा तर आपले हक्क आणि मागण्या मागण्याचा एक लोकशाही मार्ग आहे. पण आजकाल एवढी उपोषणं होऊ लागलेली आहेत की या उपोषणांचं हसू सुद्धा होऊ लागलेलं आहे. कुणी उपोषण केलं की त्याच्या विरोधात प्रति उपोषण केली जाऊ लागलेली आहेत. याच उपोषणांच्या निमित्तानं लिहिलेली आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे उपोषण आणि प्रति उपोषण. उपोषणांची टिंगल टवाळी या देशाला काही नवी नाही. स्वातंत्र्यपूर्व काळापासून या उपोषणांची टिंगल टवाळी आपल्या देशामध्ये होत आलेली आहे आणि अजूनही ती चालूच आहे. म्हणून उपोषणांची टिंगल टवाळी या देशाला काही नवी नाही. उपोषणांची टिंगल टवाळी या देशाला काही नवी नाही. असा सुद्धा कुणी नसेल ज्याला उपोषणाची चर्चा हवी नाही. असा सुद्धा कुणी नसेल ज्याला आपल्या उपोषणांची चर्चा हवी नाही, ज्याला आपल्या उपोषणाची चर्चा हवी नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं, उपोषणांची टिंगलटवाळी या देशाला काही नवी नाही. उपोषणांची टिंगलटवाळी या देशाला काही नवी नाही आणि असा कुणीही नसेल ज्याला आपल्या उपोषणाची चर्चा हवी नाही. असा कुणीही नसेल ज्याला आपल्या उपोषणाची चर्चा हवी नाही, ज्याला आपल्या उपोषणाची चर्चा हवी नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे उपोषणांच्या जुगलबंदीवरती भाष्य करत आहे, तेव्हा वात्रटिकेचं दुसरं कडवं, उपोषणाविरुद्ध उपोषण, उपोषणाविरुद्ध उपोषण, उपोषणांची जुगलबंदी आहे. उपोषणाविरुद्ध उपोषण, उपोषणांची जुगलबंदी आहे. भावी उपोषण करते शोधू लागले आपल्याला कुठे कुठे संधी आहे. भावी उपोषण करते शोधू लागले आपल्याला कुठे कुठे संधी आहे, आपल्याला कुठे कुठे संधी आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. उपोषणाविरुद्ध उपोषण, उपोषणांची जुगलबंदी आहे. उपोषणाविरुद्ध उपोषण, उपोषणांची जुगलबंदी आहे. भावी उपोषण करते शोधू लागले आपल्यालाही कुठे कुठे संधी आहे. भावी उपोषण करते शोधू लागले आपल्यालाही कुठे कुठे संधी आहे, आपल्यालाही कुठे कुठे संधी आहे. आणि मग विरोधकांच्या उपोषणाची टिंगलटवाळी आणि आपल्या उपोषणांचं समर्थन अशा प्रकारचा एक कार्यक्रम लोकशाही प्रधान देशामध्ये आज चौका चौकात आणि रस्त्या रस्त्यावरती दिसतो आहे. याचाच वेध घेणार सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. भरल्या पोटी ढेकर देत देत, बरीचशी उपोषणं अशीच असतात. भरल्या पोटी ढेकर देत देत समर्थकांचे दुटप्पी वर्तन आहे. भरल्या पोटी ढेकर देत देत समर्थकांचे दुटप्पी वर्तन आहे. दुसऱ्याला विरोध करताना आपल्याचे मात्र समर्थन आहे. दुसऱ्याला विरोध करता करता आपल्याचे मात्र समर्थन आहे, आपल्याचे मात्र समर्थन आहे. याचे अनुभव तुमच्या लक्षात हळूहळू आलेले असतील, आलेले नसतील त्यांच्यासाठी पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. भरल्या पोटी ढेकर देत देत समर्थकांचे दुटप्पी वर्तन आहे. भरल्या पोटी ढेकर देत देत समर्थकांचे दुटप्पी वर्तन आहे. दुसऱ्याला विरोध करताना आपल्याचे मात्र समर्थन आहे. दुसऱ्याला विरोध करताना आपल्याचे मात्र समर्थन आहे, आपल्याचे मात्र समर्थन आहे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उपोषण आणि प्रति उपोषण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.